अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरात आज शेतकरी संघटना आणि प्रहार संघटनेच्या वतीने भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात शेकडो शेतकरी आपले ट्रॅक्टर घेऊन सहभागी झाले होते. शेतीमालाला हमीभाव देण्याचा कायदा केला जावा, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू केल्या जाव्या, शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जावी या मागण्यांसह दिल्लीत सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी शेतकरी संघटना आणि प्रहार संघटनेच्या वतीने आज भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. नेवासा ते श्रीरामपूर असा चाळीस किमीचा प्रवास करत हे शेतकरी आंदोलन श्रीरामपूर प्रांत कार्यालयावर धडकले. गावोगावचे शेकडो शेतकरी ट्रॅक्टरसह या मोर्चात सहभागी झाले होते. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी रवींद्र आसने, श्रीरामपूर, अहमदनगर.
साठी ते जर रस्त्यावर येत असतील, पंधरा पंधरा दिवस रस्त्यावर बसून आपली भूमिका मांडत असतील आणि देशाचे पंतप्रधान, देशाचे कृषी मंत्री जे फक्त बैठका घेतल्याचं सोंग आणताय, वास्तविक पाहता अपेक्षित असं आहे की हा प्रश्न काही पहिल्यांदा निर्माण झालेला नाही आहे. दोन हजार सहापासून या प्रश्नाला स्वामीनाथन साहेबांनी पटलावर आणलं, परंतु त्याच्या संदर्भातली भूमिका कोणत्याही राजकीय पक्षाने घेतली नाही. दोन हजार चौदाला ज्यावेळेस मोदी सरकार, भाजप सरकार नाही आहे, ते मोदी सरकार म्हणून मतं मागण्यासाठी ते आले आणि आम्हाला आश्वासन दिलं की उत्पादन खर्चावर आधारित पन्नास टक्के नफा देऊन आम्ही तुमचा भाव माल हा बाजारात आणू. सपशेलपणे दोन हजार सोळाला सुप्रीम कोर्टाच्या याचिकेमध्ये केंद्र शासनाने शपथपत्र दाखल केलं आणि त्याच्यात सांगितलं की आम्ही असं करू शकत नाही. आम्ही तेही समजलो की हा निवडणुकीचा जुमला असेल. त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, तीन कायद्याच्या संदर्भात मोठा संघर्ष झाला, सातशे शेतकऱ्यांनी आपले प्राण गमावले आणि एवढं करून तीन कायदे मागं घेत असताना जे आश्वासन दिलं की लवकरच आम्ही एम एस पीला कायदेशीर आधार मिळेल असा कायदा आणू, आज ते आंदोलन संपून देखील तेरा चौदा महिने होत आले, परंतु शासनाची भूमिका नाही आहे. मित्रांनो, हे काही पहिल्यांदा झालेलं नाही आहे. सातत्याने शेतकरी आपली भूमिका मांडतोय. आज शासकीय आकडेवारीनुसार महाराष्ट्रातला शेतकरी रोज आठच्या संख्येने आत्महत्या करतोय. मग एवढा जर भयंकर प्रश्न असेल आणि हा अर्थकारणाशी निगडीत असलेला प्रश्न असेल तर मला वाटतं याच्यापेक्षा जास्त गंभीर समस्या देशामध्ये दुसरी कोणतीच नाही. जे काही लोकसभेचं काम चालतंय त्या कामाचा प्रत्येक मिनिटाचा खर्च जर विचारात घेतला तो इतका भयानक आहे. आणि त्यावेळेस लोकसभेमध्ये चर्चा होत असताना शेतकरी प्रश्नावर चर्चा होणं अपेक्षित होतं. जे काही तुमचं बजेट होतं आहे, त्या बजेटमध्ये शेतकऱ्यासाठीचं प्रावधान करणं या विषयाच्या संदर्भात भूमिका मांडणं अपेक्षित होतं. परंतु आता मात्र आमच्या लक्षात आलेलं आहे की हे शासन लोकशाहीने निर्माण झालेलं शासन नसून हे हुकुमशाहीचं शासन आहे आणि त्याच्यामुळं इथून पुढं शेतकरी संघटना असेल, प्रहार संघटना असेल आणि आमचे जे काही समविचारी लोकं असतील, राजकीय पक्षावर आमचा विश्वास राहिलेला नाही. त्याच्यामुळं ज्याही आमच्या विचाराचे पक्ष संघटना असतील त्यांना घेऊन देशामध्ये मोठं आंदोलन आम्ही भविष्यात उभं करणार आहोत आणि याला सडेतोड असं उत्तर आम्ही देतो.
अहमदनगर जिल्ह्यातील शेतकरी एकत्रित आले आणि संत ज्ञानेश्वर मंदिर नेवासा येथून आम्ही जो शेतात माल पिकवतो, आमचा शेतमाल, त्याचं पूजन करून सुमारे पाचशे ते सहाशे ट्रॅक्टर घेऊन आम्ही आज श्रीरामपूरला आलो. श्रीरामपूर का? तर श्रीरामपूरमध्ये रामाचं, प्रभू रामाचं मंदिर आहे आणि महात्मा गांधी रोडवरती आहे. प्रथम राष्ट्रपिते महात्मा गांधी यांच्या पायावरती दूध अर्पण करून मग प्रभू रामचंद्राच्या मंदिरात जाऊन त्या ठिकाणी या केंद्र सरकारला सद्बुद्धी देण्यासाठी रामाच्या चरणी लीन होऊन आमचा शेतमाल त्या ठिकाणी आम्ही अर्पण केला आणि केंद्राला या ठिकाणी आम्ही विनंती केली, रामाच्या चरणी विनंती केली, हे प्रभू रामचंद्रा, या आमच्या शेतकऱ्यांचा एम एस पी कायदा लागू लागू होऊ दे, अशी हमी भावासाठी केंद्राला थोडीशी तरी सद्बुद्धी दे. म्हणून या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी राम मंदिरातून ही रॅली प्रांत कार्यालय श्रीरामपूरमध्ये येथे घेऊन आलो आणि या विराट अशा भव्य ट्रॅक्टर रॅली मोर्चाचं या ठिकाणी सभेमध्ये रूपांतर झालं आणि या सभेच्या ठिकाणी प्रांतांना नरेंद्र मोदी साहेबांपर्यंत, या देशाच्या पंतप्रधानांपर्यंत आमचं निवेदन पोहोचवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रांतांना निवेदन दिलं.
यानंतरच्या आंदोलनाची रूपरेषा काय असणार आहे?
यानंतरच्या आंदोलनाची रूपरेषा आमची महाराष्ट्र राज्यातील शेतकरी आज तर या आंदोलने जागा झाला. पहिल्या हाकेतच पाचशे नाही तर सहाशे सातशे ट्रॅक्टर या ठिकाणी आले. आता पुढील आंदोलनाची हाक शेतकरी संघटना आणि प्रहार जनशक्ती पक्ष, नामदार बच्चूभाऊ कडू, रघुनाथ दादा पाटील आणि ॲडव्होकेट अजित दादा काळे, आम्ही यानंतरची पुढील हाक मुंबई मंत्रालय या ठिकाणी भव्य असा ट्रॅक्टर रॅली मोर्चा या ठिकाणी घेऊन जाणार आहोत, जो भूतो न भविष्य कधी झाला, पंजाबमध्येही झाला नसेल, हरियाणामध्येही झाला नसेल, असा विराट मोर्चा आम्ही या ठिकाणी दिल्लीच्या शेतकऱ्याच्या समर्थनार्थ घेऊन जाणार आहोत.
धन्यवाद.